आपल्या पाल्यानं उत्तम शिक्षण घ्यावं अशी प्रत्येक पालकांची इच्छा असते आणि म्हणूनच पहिली धाव घेतली जाते ती पुण्याला. पुणे म्हणजे काय, विद्येचं माहेरघरच म्हणायचं ते. आणि मुलांचीही ओढ असतेच पुण्याच्या दिशेनं, पण ती नेमकी शिक्षणासाठी असते की ती मुलं पुण्याला आल्यानंतर ड्रग्सच्या आहारी जातात? ह्या सगळ्या कोड्याचं उत्तर उलगडतं ते एखाद्या हेडलाईनमुळं किंवा व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळं. नुकताच वेताळ टेकडीवरचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळ्या पुण्यात असलेल्या विद्यार्थ्यांना फोनाफानी सुरू झाली. काय रे बाबा, तुझं असं काही नाहीये ना? पण नेमकं या वेताळ टेकडीवर काय घडलं हे जाणून घेऊयात ह्या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून एक धक्कादायक आणि राज्याला हादरवून टाकणारा व्हिडिओ समोर आलाय. पुण्यातील तरुणाई नशेत टुल असल्याचं या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय. अभिनेते रमेश परदेसी यांनी हा व्हिडिओ समोर आणल्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यानंतर या टेकडीवर नेमकं काय घडलं हे स्वतः त्यांनी सांगितलंय. रमेश परदेसींनी सांगितल्यानुसार गेली अनेक वर्ष ते वेताळ टेकडीवर पळायला येतात. पळत असताना अचानक दोन तरुणी टेकडीवर त्यांना झोपलेल्या दिसल्या. एक तरुणी झाडाला टेकून होती आणि एक तरुणी खाली झोपलेली होती. त्या तरुणींच्या जवळ जाऊन बघितल्यावर त्यांच्या तोंडाला फेस आल्यासारखा दिसला. हे पाहताच मी दोन मुलांना आवाज दिला आणि त्यांची मदत घेऊन मोकळ्या हवेत घेऊन आलो. त्यानंतर त्यांना काय होत आहे हे आमच्यातील कोणालाही कळत नव्हतं. आम्ही शुद्धीत असलेल्या मुलीला पाणी प्यायला दिलं तर तिने थेट उलटी केली. त्यानंतर टेकडीवर व्यायामाला आलेल्या अनेकांची मदत मागितली. काहींनी मदत केली तर काहींनी दुर्लक्ष केलं. त्यानंतर धाडवे पाटील नावाच्या मित्राची कार घेतली आणि दोन्ही मुलींना दवाखान्यात दाखल केलं आणि हा सर्व प्रकार पोलिसांना सांगितला असं ते सांगतात. त्यानंतर ते पुढे म्हणाले की वेताळ टेकडीवर यापूर्वी देखील हे प्रकार अनेकदा दिसले. अनेक कॉलेजचे तरुण तरुणी सनसेट पाहण्यासाठी टेकडीवर कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊन जातात. त्यामुळे या सर्वांची कल्पना यापूर्वी आली नाही. अनेक मुलं नियंत्रित असल्यामुळे हा प्रकार कदाचित लक्षात आला नाही. मात्र यापूर्वी अनेकदा असे प्रकार दिसले. त्यांना आम्ही थांबवण्याचा प्रयत्नही अनेकदा केला आहे. त्यांना टेकडीवरून जाण्यास देखील सांगितलंय. हा सगळा प्रकार पाहून काही वेळ तरुणाई कोणत्या दिशेनं चालली आहे याचा अंदाज बांधून अंगावर काटाच आला. महाराष्ट्रात एकीकडे मोठ्या प्रमाणात ड्रग्जवरती कारवाई केली जाते, मात्र पुरवठा करण्यात आलेल्या ड्रग्जचं प्रमाण कारवाई केलेल्या ड्रग्जपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. राज्याचा उडता पंजाब होऊ नये अशी इच्छा रमेश परदेसींनी व्यक्त केली आहे. या व्हिडिओतील प्रकार पाहून अनेक नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला, तर अनेकांनी राज्याची तरुणाई अशी वागत असेल, ड्रग्जच्या आहारी गेलेली असेल तर राज्याचा उडता पंजाबकडे वाटचाल सुरू असल्याच्या प्रतिक्रियाही नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. नेटकऱ्यांनी अनेक कमेंट्स केल्या आहेत. हा विषय फक्त पुण्याचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. वेळीच दखल घेणं गरजेचं आहे. उडता पंजाब नुसता नावालाच आहे, खरी गंभीर परिस्थिती आपल्या महाराष्ट्रातच आहे.
काय करत आहे गृह खातं? अवघड आहे. हेच संस्कार म्हणायचे का? ज्या आई बापानं तुमचं भविष्य घडावं म्हणून जीवाचं रान केलं आणि ह्या कार्ट्या असले उद्योग करतात, काय म्हणावं? असे अनेक प्रश्न नेटकऱ्यांनी उपस्थित केले आहे. राज्यातूनच नाही तर देश विदेशातून तरुण पुण्यात शिकण्यासाठी येत असतात. अनेक पालक विश्वासानं पुण्यात शिक्षणासाठी पाठवतात सुद्धा. आपलं मूल उत्तम शिकून पुढे जाईल या एका अपेक्षेपोटी अनेक पालक मोठ्या आकड्यांच्या फी भरून महागड्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतात. मात्र हे मूल पुण्यात येऊन नशेच्या विळख्यात अडकताना दिसतंय. एवढंच नाही तर ह्या व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे मुली देखील भविष्याचा विचार न करता फक्त क्रेज म्हणून ड्रग्सच्या आहारी गेल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे पालकांनी देखील आपल्या मुलांकडे तेवढ्याच काटेकोरपणे लक्ष ठेवायची गरज आहे. आपण एक पालक, सजग नागरिक, भाऊ, बहीण किंवा मैत्रीण, मित्र असा म्हणून सुद्धा याकडं गांभीर्यानं बघणार आहोत की नाही? पुण्यात 4000 कोटी ड्रग्ज सापडले, पण पुणेकरांनी यावर साधी एक प्रतिक्रिया दिली नाही. मागे ललित पाटील सापडला आणि आता हे. त्याचा केवळ राजकारणासाठीच वापर झाला, पण यामुळं तरुण पिढी बर्बाद होत आहे याचा आपण गांभीर्यानं विचार करणार आहोत की नाही? जर आत्ताच काही केलं नाही तर पुण्याचा उडता पंजाब व्हायला वेळ लागणार नाही असं सुद्धा म्हटलं जात आहे. कुठल्याही दुसऱ्या शहरात आपल्या पाल्याला पाठवताना त्या शहराची योग्य ती विचारपूस करणं किंवा आपल्या पाल्याची वेळोवेळी चौकशी करणं किती गरजेचं आहे अशा वेगळ्या वेगळ्या हेडलाईन्स मधून, व्हिडिओज मधून समोर येतं. आपल्या मुलांना विश्वासात ठेवून त्यांना अशा वाईट सवयींपासून परावृत्त ठेवणं तितकंच गरजेचं आहे. पण कधी काळी विद्येचं माहेरघर अशी ओळख असणारं पुणं आता दिवसेंदिवस आपली ओळख बदलत चाललंय. ड्रग्ज, वाढती गुन्हेगारी आणि अशी आयडेंटिटी होत चाललेलं पुणं, या सगळ्याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करावा वाटत असेल तर नक्की शेअर करा.